नमस्कार, आज आपण प्रभाग क्रमांक तेरा म्हणजे सांगलवाडी या भागात आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काँग्रेसकडून सर्वसाधारण महिला गटातून उमेदवारी मागणाऱ्या रोज एक विषय याचे जनक सचिन भाऊ कदम यांच्या स्नुषा अश्विनी कदम आपल्यासोबत आहेत. यांचा संपर्क सांगलवाडीमध्ये सुरुवातीपासूनच आहे, कारण का त्यांचं जन्मस्थानच सांगलवाडी आहे. तर या माध्यमातून त्या पहिल्यापासूनच जनतेशी जोडल्या गेलेल्या आहेत. एक जनतेची त्यांच्याशी नाळ जोडली गेलेली आहे. आपण या संदर्भात त्यांच्याबरोबर थोडीशी बातचीत करूया. ताई नमस्ते.
नमस्ते.
आपण या ठिकाणी सांगलवाडीमध्ये आता जी उमेदवारी मागितलेली आहे तर ती उमेदवारी मागण्यामागचं आपलं कारण काय?
कारण एकच आहे की बाबा मी एकतर लहानाची मोठी इथेच झाली, म्हणजे माझं सांगलीवाडीत बालपण सगळं ला- लहानाचं मोठं मी सांगलीवाडीत झाले. आणि राजकारणसुद्धा म्हणजे मी आता जेव्हा सासरी आले तर माझ्या आजी सासूबाई शांताबाई कदम ह्या तीन पंचवार्षिक काँग्रेसमधून निवडून आलेल्या, त्यांच्याकडे पंधरा वर्ष नगरसेवक पद होतं. त्याच्यानंतर माझ्या सासूबाई वंदना कदम ह्या पा एक पंचवर पंचवार्षिक होत्या. आणि गेली वीस वर्ष राजकारणात जे माझं हे सासर आहे, तसेच समाज समाजकारणाची जोड म्हणून म्हटलं तर माझे सासरे रोज एक नवीन विषयाचे जनक माननीय सचिनभाऊ कदम यांच्या जे काही कार्य आहे, ह्या सगळ्यांचं जे काही कार्य आहे, समाजकारण आहे, लोकांचा यांच्यावर जो विश्वास आहे, ती आपुलकी, हे सगळं बघून मलाही असं वाटतं की बाबा आपल्या आपण सुद्धा याचा एक घटक व्हावं. आणि हे सांगलीवाडी म्हणजे माझ्यासाठी माझं घर आहे आणि यांच्यासाठी माझ्या शिक्षणाचं, म्हणजे मी इंजिनियर आहे, माझं बी कम्प्युटर झालं आहे आणि माझ्या शिक्षणाचा पण यांना काहीतरी उपयोग व्हावा आणि यांच्यासाठी माझं काहीतरी ऋण आहे, हा योगदान आहे की बाबा यांनी माझ्यासाठी मला सांगलीवाडीनं खूप काही दिलंय आणि यांच्यासाठी माझ्याकडून सुद्धा काहीतरी हातभार लागावा, यांच्यासाठी माझी काहीतरी माझ्याकडून काहीतरी यांची सेवा घडावी असं मला खूप वाटतं.
योगदान.
बाबा माझ्याकडून यांना जितकं होईल तितकं देता यावं यासाठी मला वाटतं की बाबा
आपण जन्मापासूनच सांगलवाडीमध्ये आहात, त्यामुळे आपल्याला सांगलवाडीच्या सर्व समस्या माहिती आहेत. तर या समस्यांना अनुसरून विकासाचं विजन कोणतं आहे की जी
विकासाचं विजन म्हणजे बऱ्याच महिला आहेत ज्यांना बाबा कामाची गरज आहे, त्या बाबा घरातून बाहेर नाही पडू शकत आहे, पण अचानक काहीतरी त्यांच्यावर प्रसंग ओढवतो आणि त्यांना ह्याला फेस करता येत नाही. त्यांना मोटिवेशन देणं, त्यांना उत्स्फूर्त काहीतरी महिलांनी आपलं स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे त्यांचं. आणखी बऱ्याच म्हटलं तर अंगणवाड्या दोन ठिकाणी इकडच्या भागात नाही, त्या बऱ्याच पालकांचे, इव्हन माझ्यासुद्धा मुलाला जेव्हा मी म्हणायचे ना अडीच तीन वर्षाचं होतं की बाबा तोपर्यंत कुठेतरी अंगणवाडीत घालूयात, तर ह्या भागात अंगणवाडी नाही आहे. त्या पण माझ्याकडे बोलतात की बाबा तुम्ही आमच्यासाठी काहीतरी करा. आणखी आपण द्या काहीतरी समाज आपल्या ह्याच्या योजना आहेत त्यांच्याबद्दल त्यांना काहीच माहिती नसतं की त्या कशा घ्यायच्या, फॉर्म वगैरे भरायचं, त्याचा फायदा कसं घ्यायचं किंवा त्याचं त्यांना काहीच काहीच बेसिक नॉलेज नसतं. ते सगळं त्यांना पुरवावं, त्यांना जेवढं होईल तेवढं आपल्याकडून ज्ञान द्यावं आणि त्यांची कुठेतरी मदत व्हावी असं वाटतं मला.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा नोकरी महामेळावा आपल्या सांगलीमध्ये रोज एक विषयाचे जनक म्हणजेच आपले सासरे सचिन भाऊ कदम यांच्या माध्यमातून तो पार पडला आणि त्याचं आयोजन आणि त्याचं सगळं श्रेय आपण त्यांनाच देतोय. तर ही संकल्पना इथे रुजवायचं हे मनात कसं आलं आणि त्याचा आपल्याला उपयोग या प्रभागातील तरुणांसाठी किंवा काय होईल असे काही आपल्या डोक्यात आयडियाज आहेत का?
आयडियाज म्हणजे त्यांच्याकडे काय झालेलं, जसं की बाबा अचानक आपल्या छत्रछाया म्हणजे वडिलांचा वगैरे हात मुलाच्या डोक्यावरून जेव्हा नाहीसा होतो तेव्हा अचानक त्याच्यावर जबाबदारी होते येते आणि त्याला कसं होतं, एकतर शिक्षण सोड नाहीतर घराची जबाबदारी घे. मग तो प्रायोरिटी फॅमिलीला देतो आणि घराची जबाबदारी स्वीकारतो. मग त्याचं शिक्षण अर्धवट राहतं आणि घराची जबाबदारी बघत बघत जेव्हा त्याचं लग्नाचं वय येतं तेव्हा मग त्याचं शिक्षण नसतं, त्याला नोकरी नसते, नोकरी नाही छोकरी नाही, मग लग्न कसं होणार, मग तिथे परत त्याची अडचण येते. मग अशी पण लोक समस्या घेऊन आलेले की बाबा आम्हाला एकतर अशा कारणाने काहीतरी शिक्षण अर्धवट सोडावं लागलं आणि आता नोकरी करायची आहे पण शिक्षणाशिवाय नोकरी करता येत नाही. परत दुसरं गोष्ट, ज्यांचं शिक्षण पूर्ण आहे पण कंपनीत गेलं की म्हणतात की बाबा कुठला तरी रेफरन्स पाहिजे, त्याशिवाय ते लोक तिथं येऊन देत नाहीत. मग अशा लोकांना, समाजाला, अशा लोकांना आपल्याला कडून आपल्याकडून एक मदत व्हावी म्हणून एक आपण प्लॅटफॉर्म द्यायचं ठरवलं अशांसाठी. म्हणजे बाबा तिथे आपण जवळजवळ सतरा सातशे वेकन्सीज होत्या, आपण एक पंधरा वीस हजार आपण धरलेले, पण जवळजवळ तीस ते चाळीस हजार मॉब झाला त्यावेळी. आणि आपण जेवढी मेहनत केली त्याला यश सुद्धा आलं. जवळजवळ आपण अकरा हजार वेकन्सी प्लेस सुद्धा केले. त्या लोकांना आपण काहीतरी त्याच्यातून मिळवून दिलं, त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहायचं धाडस दाखवलं आणि आपल्याकडून तेवढा त्यांना हातभार लागला.
मग असंच काहीतरी आपण नवीन नवीन काहीतरी आपल्या या समाजासाठी, या सांगलीवाडीसाठी करावं. बाबा त्यांना काहीतरी नवीन आयडिया असेल तर त्याला कुठेतरी बाबा डायरेक्शन पाहिजे असेल की बाबा याच्यासाठी नेमकं काय करायचं, आपण त्याची माहिती देऊ शकतो. त्याला काहीतरी बाबा बेसिक गरज आहे की बाबा उद्योगाची म्हणा किंवा त्याच्यातून आता कामगार योजना वगैरे आहेत महिलांसाठी, किंवा त्यांना कोणत्या योजनेचा कसा लाभ घेता यावा, कुठून बचत गट किंवा काय, ह्याच्यातून आर्थिक मदत कशी करता येईल, बेस कसा घालून देता येईल आणि त्यांना त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल की बाबा याच्यातून त्यांनी काहीतरी करावं, स्वतःहून बाहेर पडावं, या समाजाची ओळख करावं आणि स्वतःची सुद्धा ओळख निर्माण याच्या समाजा.
सौ अश्विनी कदम सांगलवाडी सारख्या एक छोट्या म्हणजे गाव वजा शहर असा जो भाग झालेला आहे, तर या ठिकाणी त्या काँग्रेसकडून इच्छुक महिला आहेत आणि एक विकासाचा वसा हाती घेऊन त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. आमच्या सर्व न्यूज टीमकडून त्यांच्या या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.